नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. यावर्षी दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्यामृताचा आणि शाकंभरी पौर्णिमेचा हे दोन योग एकाच दिवशी जुळून आलेले आहेत. तर या गुरुपुष्यामृताचा मुहूर्त आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृताचा मुहूर्त आहे. तर या दिवशी आपण चांगली कामे करू शकतो. या दिवशी धन खरेदी करणे म्हणजे सोने खरेदी करणे, कोणतीही नवी वस्तू खरेदी करणे ही कामे केली जातात. पण त्याच कामाबरोबर आपण लक्ष्मी विष्णूच्या सेवाही करू शकतो. त्यामुळे आपल्याला आर्थिक लाभ, घरात सुख समृद्धी, शांती या गोष्टी आपल्यास मिळतात. त्या त्यामुळे आपण गुरुपुष्यामृत दिवशी लक्ष्मी विष्णूची सेवा केली पाहिजे. लक्ष्मी विष्णूंना काही गोष्टी अर्पण केल्या पाहिजेत. तर आपण काय करायचं आहे, आपल्या घराजवळील अगर गावात असणाऱ्या लक्ष्मी विष्णूच्या मंदिरात जायचं आहे आणि जर तुमच्याजवळ लक्ष्मी विष्णूचं मंदिर नसेल तर आपण घरात हा उपाय करू शकतो. नव्याण्णव टक्के आपण लक्ष्मी विष्णूच्या मंदिरातच जायचं आहे आणि नसेल तर एक टक्का आपण हा घरात उपाय करू शकतो. तर काय करायचं आहे, एकवीस हळकुंड घ्यायचे आहेत आणि पिवळ्या दोऱ्यात त्या हळकु ओवून त्या हळकुंडांची माळ करायची आहे. मात्र ही हळकुंड लेकूरवाळे असावीत आणि ही हळकुंड अखंड असावीत याची काळजी घ्यायची आहे. पिवळा दोरा म्हणजेच आपण वडाला जो दोरा गुंडाळतो तो घेतला तरी चालेल किंवा एखादा कॉटनचा दोरा असला तो घेतला तरी पण चालेल. आपण पांढरा दोरा घेऊन त्याला हळद लावून तो दोरा पिवळा करायचा आहे आणि त्याला हळकुंडा ओवून त्यामध्ये हळकुंडाची माळ तयार करायची आहे आणि ही माळ आपण ल विष्णूंच्या मंदिरात जाऊन विष्णूंना अर्पण करायची आहे, विष्णूंच्या गळ्यात घालायची आहे. जर तुम्हाला तेथील भटजी देवाला स्पर्श करू देत नसतील किंवा घालू देत नसतील तर तुम्ही त्यांच्याकडे ती माळ द्यायची आहे आणि विष्णूंच्या चरणावर ठेवायची आहे. आणि तसेच लक्ष्मी मातेला गुलाबपुष्प आवडते म्हणून लक्ष्मी मातेला आपण गुलाब पुष्प एकवीस गुलाब पुष्पाची माळ करून आपण ती लक्ष्मी मातेला घालायची आहे. त्याचप्रमाणे दुसरा उपाय म्हणजे आपण पिवळा दोरा घेऊन त्या पिवळ्या दोऱ्याला एकवीस गाठी मारायच्या आहेत आणि पिंपळाच्या झाडाला ती सात फेऱ्या घालून तो दोरा गुंडाळायचा आहे आणि उरलेला दोरा तिथेच ठेवायचा आहे. ही पिंपळाची सेवा देखील आपल्याला लाभदायक ठरू शकते, कारण लक्ष्मी विष्णूंचा वास पिंपळाच्या झाडाखाली असतो. त्यामुळे आपण ही सेवा करायची आहे. लक्ष्मी विष्णूंची सेवा केल्याने आपल्याला नक्कीच चांगले फळ मिळते. तसेच या दिवशी आपण सूर्याला जल अर्पण करायचे आहे. पौष महिना हा सूर्यांचा महिना असल्यामुळे आपण या महिन्यात सूर्याची उपासना करायची, सूर्यदेवांना जल अर्पण करायचे आहे. तसेच जल अर्पण करताना तांब्याच्या भांड्यात तांब्याच्या तांब्यात आपण कुंकू वाहून आणि लाल फूल वाहून आपण सूर्याला जल अर्पण करू शकतो आणि सूर्यदेवाची ही सोय सेवा करू शकतो. आणि त्याचप्रमाणे पुष्यामृत दिवशी आपण गाय वासरू खरेदी करू शकतो. ते गाय वासरू आपण ब्राह्मणांना दान करू शकतो किंवा गोशाळेत आपण एखादं वासरू घेण्यासाठी पैसे देऊ शकतो. याचबरोबर आपल्याला हे जरी जमले नाही तरी आपण एखाद्या गाईचा चारा किंवा चाऱ्यासाठी पैसे देऊ शकतो. या सेवा आपण नक्कीच गुरुपुष्यामृत दिवशी करू शकतो आणि या सेवा करून आपण गुरुपुष्यामृत योगाचा लाभ घेऊ शकतो. तसेच गुरुपुष्यामृत दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत हा योग अत्यंत लाभदायक असल्यामुळे आपण सोने खरेदी करू शकतोच, पण नुसते शोन सोने खरेदी करणे म्हणजेच गुरुपुष्यामृत नव्हे किंवा नुसतेच चांगल्या वस्तू खरेदी करणे हा यासाठी गुरुपुष्यामृताचा योग नसून आपण वर्षभर ज्या काही लक्ष्मीप्राप्तीसाठी सेवा करत असतो त्यातून आपली काही सेवा राहिली असेल किंवा आपल्याला नव्यानं काही सेवा सुरू करायची असेल तर आपण या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवसापासून आपण लक्ष्मीप्राप्तीचे उपाय यांना सुरुवात करू शकतो. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Thank you.